स्थलांतरित नागरिक राज्यातील हिंदू आणि कॅथलिक यांच्यात ते निर्माण करण्याचा प्रयत्न करत नसल्याचं विधान आमदार मायकल लोबो यांनी केलं धार्मिक पोस्ट टाकून लोकांच्या भावना दुखावून प्रसिद्ध होण्याचा हा ट्रेंड झाला असून गोमंतकीयांनी याला बळी न पडण्याचं आवाहन मायकल लोबो यांनी केलं आय एम टेलिंग प्लॅटफॉर्म रॉंग जाग्याचेर यूज करचे रिलीजनाचेर रिलिजनचे जात न्हू आनी को कित्याक उलयता पळय ते आणि लोक मागीर कमेंट घालता वीच इज टोटली रॉंग वी आर ऑल स्टेईंग टुगेदर इन दीस पिसफूल स्टेट ऑफ गोवा इन कम्युनल हार्मनी हे दिसता खंय तरी लोक हे कम्युनल हार्मनी आमचे आमच्या स्टेटीत आहात हे कोणतरी भायले लोक हिंगा येवन रावले आहा आणि ते म्हणटा आम्ही आता गोंयकार आणि दे आर ट्राईंग टू क्रिएट अ डिव्हिजन अमांग द द कॅथलिक्स अँड द हिंदूज इन द स्टेट ऑफ गोवा हे बंद जाऊ गरज आहे आणि आम्ही सगळे जण क्रिस्तव आणि हिंदू आम्ही सगळे एक मत राव गरज वी शूड स्टँड युनायटेड अँड पीपल शूड रेफरेन स्पेशली यूथ अँड एल्डर्स शूड रेफरेन युजींग दी सोशल मिडिया प्लेटफॉर्म फॉर रॉंग यूज डेट इज हे जे आता डिसहार्मोनी क्रिएट केल्या हे जे आमचे देवी लयराई असू सेंट फ्रान्सिस झेवियर असू हेचे जी कॉन्ट्रोवर्सी चालू ही बंद जाऊक हजेर कोणेच कमेंट करूक आणि रॉंग कमेंट घालूक बरे कमेंट घाला जेन्ना जात्रा उत्सव असता जेव्हा असता हॅपी फिस्ट ऑफ सेंट फ्रान्सिस झेवियर पीपल विल कमेंट पण हॅप्पी जात्रा उत्सव सगळे डिवोटीज आणि आम्ही वी क्रिस्त तसे हिंदू वी वीश द पीपल ऑफ गोवा ऑन जात्रा उत्सव ऑर देवीच दीस इज असे घाला तुम्ही रॉंग विशीस घालि नका आणि क्रिएट टेन्शन करीनाक इन द स्टेट ऑफ गोवा इट वील सेंड अ रोग सिग्नल अक्रॉस इंडिया एंड द वल्ड दॅट पीपल ऑफ दी स्टेट आर युझिंग सोशल मिडिया प्लेटफॉर्म फॉर रॉग रिजन्स एक्शन स्ट्रीक ऍक्शन जातं सोशल मिडिया असे पोस्ट घातले uh, होता चीफ मिनिस्टरांपील केला हा हो प्लेटफॉर्म रॉंग यूज करप ना तुम्ही हे कमेंट रॉंग घालप ना अपील स्टील सम पिपल आर ट्रायंग टू क्रिएट दीस कॉन्ट्रोवसी अँड ट्रायंग टू बिकम फेमस थोडे जाण बेश्टे जावपा खातीर हे करता जे कोण खूच ना ते आपण लोकांक दाखव सोदता की हांव उमको मनीस म्हणून आणि हायन हो पोस्ट घातलेला आहा म्हणून आणि त्या पोलीस आपयता आणि एक दोनशे तीनशे लोक एक जाता ते भीतर उडयतात आणि ते जे जेसीन घालता कोणा कोणाक बेल मेवता हे दिस इज सेंडींग रॉंग सिग्नल दॅट वी आर व्हेरी वीक म्हणून जे आमचे विकनस आम्ही दाखयता की आम्ही देवीचे देवाचे प्लॅटफॉर्म यूज करून आम्ही फामाद जाऊ सोदता हे रॉंग हाली जसे म्हटले की देवी कमेंट्स आओ, कमेंट जे कमेंट्स लयराईचे लोक सगळे जमतात आज जोडून सगळ्या लोकांकडे मागतात की तुम्ही हे बंद करा म्हणून की आणि त्याचे कमेंट घाली नका जे हे जे एक देवी लहराई असू सेम कितली शेकडे वर्सां झाली म्हणजे पाचशे वर्सां झाली एक हजार वर्स दीड हजार वर्सां हे आदले आमचे देवास हे आम्ही डिस्टर्ब करू उपन्हा एक खुंसरत तेणी लोकांनी रॉंग कमेंट घालू पार्ना तुमकां हाय आत्तां सांगला की विशीस घाला बरें जेन्ना वर्साक एकदा दीस आसता वर्साक दोनदा दीस आसता तेन्ना तुम्ही हॅप्पी जात्रा उत्सव हॅप्पी फिस्ट असे घालपाचें तेजे भायर हे प्लॅटफॉर्म यूज करिनाक तुम्ही तुमचे हेचेर कितेंय घालात तुमचे पर्सनल आपण हे काम करू सोदता हे रॉंग आहा हिंगा होणे पडल्या ते गटर ओपन तो फुटपाथ डेमेज झाला तेजेर घाला नू इलेक्ट्रिसिटी सारकी चलना ट्रॅफिक पोलीस लोकांक त्रास करता हे घाला न सरकारच्या नोदरेक हा दाखवता पंचायतीच्या नोदरेक हा दाखव की रॉंग किती जाता पण ते हे नाकारले कॉन्ट्रसी कल्ले घालत ते आणि दिसता की हे जावपाक जाय लेजिस्लेशन घेऊची गरज आह ॲसेम्ब्लीत की जे रिलीजियस सेंटीमेंट्स हर्ट करतले कोणी असू हेका हे पहिली मिनिमम पंधरा ते एक महिना भीत उडवा माशी नदीतील गाळ उपसण्यात आले नसल्यानं यात मोठ्या संख्येनं गाळ साचली आहे परिसरातील काही भागात या पाण्याचा पुरवठा होतो मात्र पाणी दूषित असून पाण्याला दुर्गंधी येत असल्याची तक्रार स्थानिकांनी केली जलस्रोत विभागाच्या या निष्क्रियतेचा स्थानिकांनी तीव्र शब्दात निषेध केला माशा श्री निराकार मंदिरावर साईडीच्यान होळी नदी असा आणि या नदीचे उदक जे असा ते स्टोरकन दवरतात आणि ते उदक स्टोर केल्ले लोलये पोळे पंचायतच्या एरियेच्या लोकांक मेक्झिमम लोकांक पिवपे व्यवस्था के केल्ली उरता पण हांगा जाता कितें हांगा बांध डब्ल्यू आर डी घालता बांध घाऊन झाले की अर्धकुटे बांध घालप आनी हे उदक समुद्रा वता आनी समुद्राचे खारे पाणी वर येयल्या कारणान हे ये उदक सगळे जाता आनी ताका मोठ्या प्रमाणात वास आनी आणि लोकांना मेळना आणि नवप मेळना लाखांनी रुपया ओढून बांध घालतात पण बांध प्रॉपर जायनाशिल्ल्यान लोकांचे हाल बेहाल जातात तातूत भितर काही नुसते मारपी लोक उरतात ते येतात आणि नुसते मारतात आणि उदक सगळं सोडून दितात उदक खूप स्टोर जाऊचे म्हण डब्ल्यू आर डी आणि सरकारचे प्रयत्न आशिले आणि ही नदी जी आशिल्ली ही फुल्ल माती गाळा पडून चॉक ऑफ झाली आणि डब्ल्यू आर डीन एक टेंडर काढले जवळ जवळ सोळा लाख रुपयांचे आणि गेल्या वर्षात हे टेंडर जे पी घालून फुल्ल निवळ त्यांनी नि टेंडर काढून आणि फुल्ल निवळ केले अर्धकुटे काम असे केले आणि टेंडर काबार केले पंधरा दीस काम केले त्यानंतर तुम्ही या नदीची परिस्थिती शकतात की आख्खी परत अशी तशी चिखलान बुडून आसा आणि हा कारण कितें की ताणी इतलीच एरिया जी ती निवळ केली ताजी मुखार सगळी नदीन झाडां आसात ती खरी झाडांडपासली आणि गाळा जवळ जवळ तीन ते चार जी नदी ही फुल्ल पॅक आनी जेन्ना आणि जेव्हा हंग चिकोल वयलो चिकोल आयलो हंगाय आणि हो प्रॉब्लेम जालो जे हे उसपीताले तेन्ना गांवच्या लोकांनी ऑब्जेक्शन दोले की हंगाचे जर डीप घालत जाल्यार वयली माती येतली आणि हे डीप घालते परत पुरवतले म्हणून पण आमचे डब्ल्यू आर डीचे इंजिनियर इतले हुशार आसात की तांगेले खंय तकली चलता ही तांकांय खबर ना आणि लोकांक खबर ना लोक हुशार आसात पूण इंजिनियर जे आसात ते कितें काम करतात देव जाणा आणि जे लोक उलयले तेच झाले सगळं गाळो जो आसा पळय पावसा पहिली ही सगळी नदी पुरवली सोळा लाख रुपया जे घालले जे उदकांत गेले आणि त्याचबरोबर आता फुडले पाटीचे उदक स्टोर करण्याची कॅपेसिटी कमी जातली आणि जो उदकाक घाणी मारपाचो जो वास होतो तो चालूच ताका लागून लोकांनी नाराजी व्यक्त केल्या इन गोवा प्रभू रुशांत काणकोण